सकाळच्या नाश्त्यासाठी आज आपण पौष्टिक पदार्थ एक करतोय. आज आपण करतोय मस्त अशी उकडपेंडी, अतिशय सुंदर होते, रुचकर होते. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत जो की अतिशय सुंदर लागतो चवीला. तर आज आपण करतोय उकडपेंडी, पण उकडपेंडीमध्ये सुद्धा आपण दोन पिठांचा वापर करून ही उकडपेंडी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर लागतो हा नाश्ता किंवा हा ही उकडपेंडी अतिशय चवीला सुंदर लागते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता उकडपेंडी तयार करायला घेऊयात आपण. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे साधारण आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल सुरुवातीला छानपैकी गरम होऊन देऊयात आपण. तर आता तेल छान गरम झालं की यामध्ये इथे मी अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे दोन्ही पण पीठ आपण या तेलामध्ये घालून घेऊयात आणि छानपैकी ना हे पीठ सतत ढवळत आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे छानपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत ह्याच्यातून एक छान सुगंध येत नाही आणि छानपैकी असा ह्याचा कलर देखील बदलत नाही तोपर्यंत सतत ढवळणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही ढवळलं नाही तर हे पीठ खालती लागून करपण्याची शक्यता असते. म्हणून सतत ढवळत छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, छानपैकी साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहे. आता ह्याचा रंग देखील बदलायला सुरुवात झालेली आहे आणि ह्याच्यातून एक छानपैकी खमंग असा सुवास देखील येतोय. तर इथे आपलं हे पीठ छानपैकी भाजून झालेलं आहे. स्लो टू मीडियम हीटवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. अजिबातही गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर मग पीठ खालती लागून करपू देखील शकतं. तर आता हे छानपैकी भाजून झालेलं आहे आणि हे पीठ आपण एका आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अतिशय सुंदर हा नाश्ता होतो, अतिशय पौष्टिक देखील आहे आणि चवीला सुद्धा अतिशय सुंदर लागतो. आणि हे जे आपण दोन्ही पण पीठ छान असे भाजून घेतो ना, तर ह्याच्यातून एक छानपैकी असा सुगंध पसरला जातो सगळीकडे. आणि भाजता भाजताच आपल्याला समजतं की हे पीठ छानपैकी असं हलकं व्हायला सुरुवात होते आणि असं थोडंसं भुसभुशीत देखील व्हायला सुरुवात होते. तर इथे एका प्लेटमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता सेम त्याच कढईमध्ये ना अजून दोन चमचे आपण तेल घालून घेऊयात मस्त तेल छान गरम होऊन देऊयात. तेल छान गरम झालं की इथे साधारण मूठभर शेंगदाणे मी घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपण छानपैकी सुरुवातीला तळून घेऊया. तर हे बघा, शेंगदाणे पण छानपैकी खरपूस असे मी तळून घेतेय. छान ह्याच्यावरचं आता साल सुद्धा तडकायला सुरुवात झालेली आहे, करपवायचे नाहीयेत आपल्याला. तर आता हे शेंगदाणे छानपैकी तळून झालेले आहेत, हे काढून घेऊयात आपण. शेंगदाणे तळून घेतल्याने ना त्याची चव आणि त्याचा क्रंच खूप छान लागतो, म्हणून मी शक्यतो कोणताही उपमा असू देत, रव्याचा जरी असला तरी सुद्धा असे शेंगदाणे मी तळून घेते. आता त्याच तेलामध्ये पुढचे जिन्नस घालून घेऊयात. तर इथे साधारण अर्धा चमचा मोहरी घालतीये मी. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये पाव चमचा जिरे घालतीये मी. त्यानंतर पाव चमचाच हिंग घालतीये. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, त्याच्यानंतर यामध्येच आता घालतीये मी उडदाची डाळ. साधारण एक चमचा भरून उडदाची डाळ ह्याच्यामध्ये घालतीये. आणि उडदाची डाळ छानपैकी आपल्याला सुरुवातीला ना तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. आता उडदाची डाळ घालून झाली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी घालतीये. मस्त कांदा थोडासा आपल्याला म्हणजे गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा घालून झाला की इथे साधारण तीन सुक्या लाल मिरच्या मी घेतेय, तर ह्या पण घालून घेऊयात. एकदम फोडणीमध्ये घालाल ना तुम्ही तर त्या मिरच्या करपतात सुद्धा, त्यांचा कलर देखील बदलतो, म्हणून शक्यतो कांदा घातल्यानंतरच ह्या मिरच्या घाला, म्हणजे त्या करपत पण नाहीत आणि त्यांचा कलरही चेंज होत नाही. आता यामध्ये कांद्या कांदा परतून झाला छान की यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर चवीनुसार लाल तिखट, त्याच्यानंतर चवीनुसारच ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आता मी घालतीये थोडीशी चवीनुसार साखर. मस्त अतिशय सुंदर सुगंध येतोय. हे मिक्स करून घेऊयात. मिनिटभर आपण हे छानपैकी परतून घेऊयात. तर आता हे छानपैकी परतून झालं की यामध्ये साधारण मी पाऊण कप इथे ताक घालतीये. मस्त ह्या ताकाला एक आपण छान उकळी काढून घेऊयात. आणि ताक आपल्याला पण खूपही घालायचं नाहीये, म्हणजे आपण उपम्याला जसं घालतो तसं पाणी किंवा उपम्याला घालतो तसं ताक आपल्या ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये. कमी प्रमाणातच ह्याच्यामध्ये आपल्याला ताक घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि छानपैकी उकळी काढून घेऊयात. तर बघू शका बघू शकताल तुम्ही इथे छानपैकी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे जे आपण भाजून घेतलेलं पीठ आहे, हे थोडं थोडं पीठ ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे. गॅस आपल्याला स्लो टू मीडियम आचेवर करून घ्यायचा आणि हळूहळू हे पीठ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि सतत ढवळायचं आहे म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. मिक्स करून घ्यायचं. सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अजिबातही पिठाच्या गुठळ्या इथे झालेल्या नाहीयेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता ना यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छानपैकी मीडियम आचेवरती एक दणकून हे आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे साधारण पाच मिनिटं मी झाकून ठेवलेलं होतं. आता आपण चेक करून घेऊयात. आहा, क्या बात आहे, मस्त वाफ आलेली आहे. हे एकदा छानपैकी परत मिक्स करून घेऊयात. आणि काय सुंदर दिसती आपली उकडपेंडी, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याला वाफ काढून झाली की यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छानपैकी ही उकडपेंडी आपण सर्व करून घेऊयात. आता मी गॅस संपूर्णपणे बंद करतेय. तर अशा पद्धतीने ही उकडपेंडी छानपैकी मी सर्व करून घेतलेली आहे. आणि वरतून यावरती आता हे जे आपण तळून घेतलेले दाणे आहेत किंवा शेंगदाणे आहेत ना, हे घालून घ्यायचे. हे बघा काय सुरेख दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. तर इथे ही उकडपेंडी आपली छानपैकी बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागते चवीला आणि पौष्टिक देखील आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाही आवडेल याची खात्री आहे. तर जरूर अशा पद्धतीने हा नाश्ता किंवा ही उकडपेंडी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची मला खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.